बघा कसा जमला आहे 3.5 एकराचा सोयाबीन तूर प्लॉट. मित्रांनो, हे जे लिंब दिसत आहे तिथपासून तर खाली जिथपर्यंत आपल्याला तूर दिसते तिथपर्यंत आणि इकडून पुन्हा हे जे झाडं दिसतात तिथपर्यंत. आता आपण असं खाली जाऊ, असा पूर्ण आपला हा 3.5 एकराचा सोयाबीन तूर प्लॉट आहे, ज्यामध्ये आपण 12 जूनची तूर लागवड आणि 17 जूनची सोयाबीन लागवड ट्रॅक्टरवरती केलेली आहे. तूर जी केलेली आहे ती आपण मजूर लावून 2-2 बिया टाकलेल्या आहेत. आता याचे एकंदरीत सगळे व्हिडिओ आपण जेव्हा आपण लागवड केली, म्हणजे सोयाबीनची केली, तूरची केली, तेव्हापासून आपण एक एक व्हिडिओ टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण लागवड, खत व्यवस्थापन आणि इतर गोष्टी सगळ्या ह्या प्रायोगिक तत्वावर आपण केलेल्या आहे. म्हणजे आपल्याला इथलं कुठलाच अनुभव नसताना आपण एक एक गोष्ट याच्यामध्ये केलेली आहे. तर मग मित्रांनो, आता जेमतेम तुरीला 90 दिवस प्लस आणि सोयाबीनला 87-88 दिवस इथं झालेले आहे. जर आता बघायचं म्हटलं तर दोन जे तुरीचे झाडं आहे त्याच्यामध्ये आपलं 10.5 अंतर आहे आणि असं जे आहे ते 1.25 फूट आहे. जर बघितलं तर तुम्ही बघा की कशा पद्धतीने आपलं तूर सद्य परिस्थितीमध्ये आहे आणि सोयाबीनसुद्धा. सोयाबीन आता शेवटच्या स्टेजमध्ये येत आहे, पानं वाढण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि येत्या 15 ते 20 दिवसामध्ये त्याचा व्यवस्थित सगळा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर एक 15 दिवस त्याचं उत्पन्न आपल्याला निघेल. आता इथं जर बघितलं तर याच्यामध्ये आपण 10.5चा फाट ठेवलेला आहे आणि दोन तुरीतलं अंतर साधारणतः 1.25 फूट, म्हणजे आपलं 1.25 फुटाचं हे ठिबक आहे, इथं तुम्ही बघू शकता. आणि कुठं एक, कुठं एक, कुठं दोन, कुठं एक, अशाच पद्धतीने आपलं याचं लागवड केलेली आहे. <clears throat> 90 दिवसाचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये जर तूर बघितलं तर आत्ता तरी चांगल्या पद्धतीने याची व्यवस्था आहे किंवा चांगल्या पद्धतीने आत्ता सद्य परिस्थितीमध्ये तरी आहे. आता आपण याच्यामध्ये सोयाबीन बघणार आहोत. सोयाबीनची व्हेरायटी आहे आपली ईगल 335, आपण याच्यामध्ये ट्रॅक्टर थ्रू लावलेली आहे. आता इकडे जे आहे हा जो एरिया आहे हा काय म्हणता येईल आपल्याला मोकळा मोकळा एरिया आहे, त्याच्यामुळे इथं जर तुम्ही ना बघितलं तर प्रचंड अशा शेंगा दिसतात, परंतु आतमध्ये 25, 30, 40, 45, 50 अशा पद्धतीने आपल्याला शेंगा दिसत आहे. आता इकडे आपण बघू, ही जी व्हेरायटी आहे मित्रांनो सोयाबीनची, तर खरंच चांगली व्हेरायटी आहे, खूप जुनी व्हेरायटी आहे ईगल 335, ईगल JS 335. कारण काय, आता इथं बघा मोकळी जागा सुटली. इथं जर बघितलं तर शेंगांचं प्रमाण पाहून तुम्ही थक्क व्हाल. आता इथं बघा, हे झाड आहे मित्रांनो आणि याची खालनं पूर्णपणे आणि ठसठशीत शेंगा आहेत. 150 प्लस शेंगा आहेत या झाडाला. या झाडाला 70 म्हणजे 100 प्लस शेंगा आहे. परत इथं बघा, यालाही 150 प्लस आहे. असं जर आपण बघितलं तर 150 प्लस. आणि त्याचा जो बुंदा किंवा त्याचं खोड आहे ते साधारणतः आपल्या बोटाच्या अंगठ्यापेक्षाही जाड आहे. म्हणजे ही जर व्हेरायटी आपण टोकनवरती याची लागवड केली तर निश्चितच आपलं पहिल्या सुरुवातीला बियाणंसुद्धा वाचेल, कारण एकरी आपण 20-22 किलो असं टाकतो, टोकनवरती आपण 10 ते 12 किलोच टाकणार आहे आणि त्याला अशाच पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला शेंगा पाहायला मिळतील. तुम्ही बघू शकता शेंगा, शेंगा बघा, खोटं नाही आहे, सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला दाखवत आहोत. म्हणजे हाईटसुद्धा त्याची कमी राहते आणि त्याच्यामध्ये 6 इंच 9 इंच एवढा जर मधात गॅप आहे तर त्या पद्धतीने त्या शेंगांची भरणं आहेत. इथं बघा आता हे केवढंसं रोपटं आहे खाली, तरी बघायला शेंगा म्हणजे पानं कमी आणि शेंगा जास्त प्रमाणात इथं आपल्याला पाहायला मिळतात. सगळं असं इकडून हा पूर्ण पट्टा जर बघितला तर, परंतु जर आता आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला तर साहजिकच आहे आतमध्ये बियाणं जास्त सुटलेलं असते तर तिथं आपल्याला कमी आढळते. आता इथं पुन्हा बघा, आता आपण आतमध्ये जाऊ, जसं जसं आपण आतमध्ये जाऊ तुम्हाला शेंगांचं प्रमाण कमी पाहायला मिळते. परंतु जर आता आपल्याला पुढच्या वेळेस ह्याच पद्धतीने लागवड करून उत्पन्न घ्यायचं आहे, 10 म्हणजे तुरीचा आणि सोयाबीनचा प्लॉट असूनही 10 प्लस उत्पन्न व्हायलाच पाहिजे अशा पद्धतीने जर तुम्ही लागवड केली तर. आता बघा इकडे शेंगा, आणि ही व्हेरायटी आहे जी याला सगळ्यात जास्त फुटवे आहे मित्रांनो. म्हणजे आपण सगळ्या गोष्टी चेक केल्या, आजूबाजूचे 5-6 प्लॉटसुद्धा आपण बघितले तर त्याच्यापेक्षा ही व्हेरायटी आपल्याला सरस पाहायला मिळाली. आणि वारंवार मी सांगतो की फक्त याचं रोग व्यवस्थापन तुम्हाला करणे गरजेचे आहे, कारण याच्यावरती थोडासा जास्त रोग येतो, हा एक याच्यातला वाईट परिणाम म्हणता येईल आपल्याला. आता तूर जी आहे ही आपली चारू तूर इथं आपण घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की माझ्या खांद्यापेक्षा म्हणजे आता साधारणतः हे 5.5 फूट आणि 3 महिन्याचं हे पीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्ही कुठेही बघा 2 दाणे 3 दाण्याच्या वरती आपण याची लागवड केलेली नाही आहे. आणि करताना याच्यामध्ये आपण म्हणजे प्रत्येक व्हिडिओ आपण टाकलेला आहे, जिथपासून हे तुरीची लागवड केली त्यानंतर सोयाबीनची लागवड केली, तुम्ही सगळे व्हिडिओ एकदा बघून घ्या. तरीही या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण एक कन्क्लुजन त्याच्यामध्ये घेणार आहोत की कशा पद्धतीने. आता सुरुवातीला आपण तुरीची जेव्हा लागवड केली तर मजूर थ्रू एक एक दोन दोन दाणे ड्रीपवर लावलेला आहे. आता इथं बघा, इथं ड्रीप दिसते तुम्हाला, बघा इथं, इथं आणि इथं. तर इथं 1.25 फुटाचं हे अंतर आहे. इथं बघा मी मोजतो 1 आणि थोडंसं 3 इंच, म्हणजे 1.25 फुटावर. आणि त्याच्यामध्ये आपण पहिली शेंडे खुडणी इथं केली, तुम्ही बघू शकता की पहिली शेंडे खुडणी केली, त्याच्यानंतर त्याला फुटवे फुटले, त्यानंतर दुसरी शेंडे खुडणी केली इथं, तर त्याला भरपूर अजून फुटवे फुटले आणि 2 शेंडे खुडणीमध्येच ते पीक असं डौलदार झालं. एका एका याला साधारणतः 15 15 म्हणजे 30-30 फुटवे याला सद्य परिस्थितीमध्ये आहे आणि त्यामुळेच ती अशी डौलदार झालेली इकडून आणि इकडून. आता वास्तविक हा 10.5 फुटाचा फाट आहे, याच्यामध्ये हा पूर्ण भरेल की नाही हे शाश्वती नाही आहे, परंतु आपल्याला फवारणी असो किंवा इतर गोष्टी असो सगळ्या सोपी होतील करण्यासाठी त्या या अशा पद्धतीने आपल्याला लागवड केल्यामुळे. सोयाबीनचं जर म्हटलं पुन्हा तर जिथं वाढ जास्त आहे कंबरपर्यंत, आता इथं बघा कंबरपर्यंत, तर इथं साहजिकच उत्पन्नास आपल्याला थोडासा तिथं कमी झालेला आहे, कुठं 30, कुठं 35, कुठं 40, कुठं 50, जिथं अंतर वाढलं तिथं चांगल्या प्रमाणात शेंगा आहे. पुन्हा जर बघितलं तर याच्यामध्ये सरस जर पाहायला भेटलं तर आपल्याला तूर पीक, आता आपण वापस जाऊन तसं पुन्हा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू की कशा पद्धतीने तूर याच्यामध्ये जुटलेली आहे. याच्यामध्ये आपण मर थांबवण्यासाठी ड्रीपच्या माध्यमातून खतासोबत आपण ट्रायकोडर्मा वगैरे ह्या गोष्टी सोडल्या होत्या, त्याचाही आपल्याला एकंदरीत सगळा फायदा मिळाला म्हणजे पाहायला मिळतो. आणि तुम्ही बघा की एकंदरीत सद्य परिस्थितीमध्ये आपलं पीक कसं आहे. आपण सोयाबीनचं तुम्हाला थेट पूर्ण दाखवलं आणि त्याचबरोबर आता हे तुरीचं. आता तुरीचं कसं आहे, जिथं थोडीफार जमीन कमी जास्त आहे तिथं तो फरक आपल्याला पाहायला मिळतोच, परंतु एकंदरीत जर बघितलं तर चांगले फुटवे, चांगली ग्रोथ आणि चांगल्या ह्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि तो फरक तुम्हाला मी दाखवतो, कारण हा याच्या शेजारी दुसरा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये शेंडे खुडणी घेतलेली नाही आहे, दाट लागवड आहे, त्याचा फरक कसा दिसतो ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. आता इथं सोयाबीन आपलं फिरायला लागलेलं आहे, म्हणजे शेवटच्या स्टेजमध्ये आलेलं आहे, शेंगा पूर्ण भरल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आता होत आहे. परंतु तूर जर म्हटलं ना, एक नंबर सद्य परिस्थितीमध्ये आपली तूर दिसत आहे. आता पुढं काय होते किंवा काय नाही त्या गोष्टी आपल्याला माहिती नाही, हातच्या नाही, परंतु ज्या हातच्या गोष्टी आहेत त्या आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या गोष्टी आपण याच्यामध्ये काय काय केलं किंवा खत व्यवस्थापन कसं केलं ते सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. पुन्हा मी एकदा सांगतो की आपण जेव्हा लागवड केली त्यावेळेस 8 दिवसांना आपण 19-19-19 किसान कंपनीचं खत याला तुरीला सोडलं होतं, त्याबरोबर आपण त्याची ड्रेंचिंग त्यामध्येच केलेली होती. त्यानंतर जेव्हा आपण दुसरं खत दिलं 16-16-16, त्यामध्ये आपण ड्रिंचिंग न करता ते सरळ हाताने प्रत्येक पिकाच्या बुंद्या फाशी आपण सोडलेलं आहे तुरीमध्ये. आणि मधात जेव्हा पाण्याचं दुर्भिक्ष किंवा पाणी कमी भासत होतं तर त्यानंतर थोडंसं पाऊस पडल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये युरिया टाकला होता तो संपूर्ण ह्या 3.5 आणि तिकडचा 1.5 एकर 5 एकर प्लॉटसाठी 50 किलो म्हणजे एकरी 5 किलो सोडला होता. म्हणजे ते काही एवढं फारसं नाही, परंतु वाढ होण्यासाठी किंवा इतर गोष्टी होण्यासाठी. आणि तेच जर तुरीचं तुम्ही बघितलं तर खाली खोड बघा, एकच झाड आहे आणि मोठं असं खोड तुम्हाला पाहायला मिळते. दोन दोन दाणे लागवड केलेली आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो आपण एकदम कमी बियाणं वापरलेलं आहे, म्हणजे एकरी 1 किलोसुद्धा इथं बियाणं नाही आहे. आणि चांगल्या पद्धतीने सध्या परिस्थिती म्हणजे 90 दिवसापर्यंत तरी आपल्या पीक व्यवस्थित आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण प्रायोगिक तत्वावर हे सगळा प्लॉट घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमचे काय अनुभव आहे ते कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून तुमचा मला फायदा मिळेल. आणि ह्याच्यामध्ये उत्पन्न काय होईल ते तर पुढची गोष्ट, कारण एक स्टेप बाय स्टेप आपण सगळं दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. परंतु कसं लागवड तुमच्याकडे कशी केली जाते, तुम्ही कशी करता, तुम्ही किती बियाणं वापरता, हे एकंदरीत सगळ्या गोष्टी कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा तुम्हाला मी मुद्दामून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आता जर पाहिलं तर हवा किंवा इतर गोष्टी किंवा पाऊस कंटिन्यू चालूच आहे, त्यामुळे एकंदरीत थोडाफार फटका जर पिकाला बसला तर बसू शकतो, नाहीतर इतर गोष्टी जर बघितल्या तर सध्या व्यवस्थित आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघा. पुन्हा मी इथं तुम्हाला शेंगा जाता जाता कशा पद्धतीने घोसचे घोस म्हणजे पानं कमी शेंगा जास्त, पानं कमी शेंगा जास्त अशा इगल 335च्या प्लॉटमध्ये आपल्याला दिसत आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो भेटूया असंच नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. आता जाता जाता दुसरा प्लॉट म्हणजे हा शेजाऱ्याचा प्लॉट आहे आणि कुठली शेंडे खोडणी केली नाही किंवा कुठलं असं व्यवस्थापन फारसं दिसत नाही, पण याच्यात दोन दोन पट्टा पद्धतीने लागवड दिसते, म्हणून शेंडे फक्त डायरेक्ट एक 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 शेंडाच तुम्हाला असं पाहायला मिळतो. आणि आपल्या प्लॉटमध्ये कसं दिसतंय की झुपका झुपका भरपूर असे शेंडे, भरपूर असे शेंडे आपल्याला दिसतात. आता ही लागवड आहे ही ट्रॅक्टरवरची आहे आणि दाट लागवड आहे, त्यामुळे हे असं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळते. याच्यात जर अंतर पाहिलं तर 7.5 फूट ठेवलेलं आहे, आपलं 10.5 फूट आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की काय फरक जाणवते. कारण इथं बघा शेंडे जे आहे ना हे 5-6 दाणे त्याचे शेंडे आणि एक एक, त्यामुळे हे दाट असं पाहायला मिळते, परंतु याचा काही फायदा फारसा असा होणार नाही असं जनरल कित्येक लोक सांगतात. त्यामुळे आपण दोन दोन दाणे टाकून त्याची लागवड केली होती. असं काहीसं मित्रांनो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण इथं बघा आता हे एकच, आता इथं नंतरची ही लागवड आहे, परंतु एकच जिथं असेल, आता बघा एकच आहे, एकच दाणा आहे, एकच दाण्याला किती मोठे हे फुटवे आहे. तेच तसे 5-6 दाण्यांना तिथं आपल्याला त्या प्लॉटमध्ये असं दिसत आहे. तर मित्रांनो मग भेटूया पुन्हा एकदा, तत्पूर्वी पुन्हा एकदा धन्यवाद.